व्हायला नको. त्या त्यांनी पण जरा जास्त त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागते.
हं, आली मोठी माफी मागणारी. पुन्हा पुन्हा तीच तीच गोष्ट उगाळून माझ्या जखमेवर मीठ चोळायचंय ना तुला?
नाही नाही, अजिबात नाही.
गप खोटारडे, आनंदाच्या उकळ्या फुटत असतील तुला.
अगं, तू तसं विचार करतेस.
ए, उगाच नाही, तू आहेसच तसली सूदमूद तुझ्या व्यंकू महाराजांसारखी.
हे बघ ते जे काय असेल ते मला बोल. व्यंकू महाराजांना उगाच मध्ये नको आणू.
आणणार. त्यांनी लहान असून अंताजी काकांकडनं त्यांचा हक्क, गादी सगळं सगळं हिरावून घेतलं. आणि तू पण तशीच.
ताई, खूप होत.
हाँ, ये व्हाइट का ब्लॉक कॉम्पैक्ट करना, हाँ, दरवाजा अवॉइड करते.
हाँ, थर्टी फाइव डालो. ओके ओके, थर्टी फाइव डालो.
करिश्मा, ते वाक्य काढून टाक.
काय?
माझ्या मदरचं
ओके.
ते लास्ट ह्याच्यावर सेम जशी तू व्यंकू महाराज जसे तशी तू आणि तशी त्यांची बायको.
ते उठलेत माझ्या आणि माझ्या मदत. जशी व्यंकू महाराज एक तसले, तू पण तसली आणि त्याची बायको पण तसली.
हे आपलं नेम ठेवलं.
तिघं उठलेत माझ्या आणि माझ्या मदरच्या जीवावर.
ते तिघावर काढून टाक. आपलं नेम त्याच टेम्पोमध्ये ना, त्याच टेम्पोमध्ये ना.
ते सगळे उठलेत आमच्या जीवावर. नाही ना?
हे सांभाळून पडशील ना त्या ह्याच्यावर.
हो. या.
ऑलरेडी डोक्यावरती पडली आहे सर.
कुठ ऐक, कुठ कुठल्या डायलॉगपासून?
आता तुझा ह्याच्यापासून घे. अं, एकदा काही शंभर वेळा दोष देईन. तुझे व्यंकू महाराज तसे तसेच तू आणि त्यांची बायको सुद्धा.
तू पण. सगळे उठलेत आमच्या जीवावर.
Ready sir?
Rolling action.
अगं, एकदा काय शंभर वेळा दोष दे. ते व्यंकू महाराज एक तसले, तू पण तसली आणि त्यांची बायको पण तसली. तिघं उठलेत आमच्या जीवावर. अगं, ते खूप.
किती वेळा सांगितलं ताई तुला? किती वेळा मगाशी मस्त घेतलं. हा, ते करिश्मा, थोडं एनर्जी दे, एनर्जी लोड पडत.
माझ्याच डायलॉगपासून.
कैमरा थोड़ा हाई डाउन कर.
एक बजेगा बोला ना.
अरे उधर क्यों? एक दिन इधर रहा है.
एकदा काही शंभर वेळा ती म्हणली ना, असं बोलू नको.
एकदा काय शंभर वेळा दोष दे.
एक जन तो इधर रहा, उधर क्यों भाग जा रहा बार बार?
एकदा काही शंभर वेळा दोष दे.
हो गया कि बाकी और कुछ?
क्या? कैसे?
बोला ना, एक बजे से खत्म होगा, एक बजे. ये लिख के ले पहले.
क्या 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 बोल रहे?
Ready sir?
Silence. Rolling action.
अगं, एकदा काय शंभर वेळा दोष दे. ते व्यंकू महाराज तसले, तू पण तसले आणि त्यांची बायको पण तसली.
अगं नाही,
तिघं उठले माझ्या.
परत एकदा चला पटकन.
चला चला, रेडी बाळा.
Rolling action.
अगं एकदा काही शंभर वेळा दोष दे. तूही तसली, ते व्यंकू महाराजही तसले आणि त्यांची बायको पण तसली. तिघं उठलेत आमच्या जीवावर.
अगं ते तुला कितीदा सांगितलं की व्यंकू महाराज आमचे गुरु आहेत, त्यांच्याबद्दल असं बोलू नको, तरी पण तू तशीच.
ए, मी बोलणार. काय करशील?
परत एकदा. हे हसू नका रे, मूड नका करू.
सॉरी सॉरी.
मोड मोड वड़ा चले आया.
इंदू, तुझ्या त्या डायलॉग मध्ये ना फक्त पाठांतर दिसतंय, राग दिसत नाहीये.
चेहरे पे जो एक्सप्रेशन आना चाहिए ना, वो नहीं आ रहा.
आणि ती पुढे आलीस ना, तू पुढे आलीस ना, तुझं बोलणं कंटिन्यू कर, ज्या ज्यामुळे तिला मोटिव्ह मिळेल ढकलायचा.
काय करशील ग?
काय करशील तू? हा
मी
अरे अरे.
हा मी बोलणार,
माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायला उठलेत सगळे माझ्या.
मी बोलणार, मी बोलणार.
मी काय बोलते? मी बोलणार, माझा हक्क आहे तो.
तुझ्या व्यंकू महाराजांना बोलणार, व्यंकू महाराजांना बोलणार, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज बोलणार.
आणि सगळे उठलेत माझ्या आयुष्याची राख.
हा, त्यांना तुला पण ऐकू ते ढकलणार.
अगं मी बोलणार ग. ते व्यंकू महाराज उठलेत माझ्या आयुष्याची राख रांगोळी करायला.
व्यंकू महाराज नाही बोलत.
नाही का?
मी बोलणार, मी बोल. Rolling action.
अगं मी बोलणार, काय करशील? शंभर त्या हजार वेळा बोलेन. मी बोलणार, माझा हक्क आहे. तू काहीच करू शकत नाही का इंद्रे माझं. मी ताई आहे तुझी, कळलं ना?
Indu, cut, shot.
चल तिकडे, चल तिकडे, चल.
डोळे बंद करायचे, डोळे बंद करायचे, डोळे बंद करा. हिला शॉट नका बघू देऊ, शॉट नका बघू देऊ.
एक मिनिट.
बोलणार शंभर वेळा काय हजार वेळा बोलणार.
हजार वेळा बोली.
मी बोलणार, माझा हक्क आहे.
काय
काही काहीच करू शकणार नाही.
टा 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 डं. ऊ.
मुद्दामून पडली असं नाही वाटलं.
तू मुद्दाम तू मुद्दाम ढकलला असं
हे फास्ट आणि हे स्लो.
दोन्ही फास्ट आहे, दोन्ही स्लो.
वाटतं.
पण हे आधी सुरू आहे नंतर सुरू.
हा
हे लोक
ठीक आहे, बाकी रिएक्शन रक्त नसणार ते, हे आम्ही ते क्लोज मध्ये करणार.
अरे रक्तच दिसत नाही सर. असणार आहे सर. अहो स्क्रीन आता मला एकदा तरी रक्त लावायला द्या ना सर. मी फक्त प्रँकसाठी रक्त लावलंय.
का पाहिजे तुला रक्त? लहान मुलांची सिरियल आहे, रक्त दिसायला नको, ओके नाही?
रक्त लगेच येत नाही ना, पडलं लागणार नाही पुढं.
किती हिचं तर सारखंच दिसलंय सर.
चला सर, कटिंग.
रक्त.